हॅलो फ्रेंड्स, वाढत्या वयानुसार केसांचं पांढरं होणं साहजिक आहे, पण प्रत्येकजण पांढऱ्या केसांना एक्सेप्ट करत नाही आणि त्यामुळे आपण काय करतो, आपला कॉन्फिडन्स गमावून बसतो आणि प्रयत्न करतो आपले केस काळे करण्यासाठी. सारे hair dye, hair colour use करतो आणि माहीत नाही कोणकोणते प्रोडक्ट, वेगवेगळे तेल आपण यूज करत असतो. त्या प्रोडक्टने केस काळे होतात पण सुंदर दिसत नाहीत, चमकदार दिसत नाहीत, पूर्वीसारखे आपले केस दिसत नाहीत. त्यासाठी आपण असे कलर यूज करू शकतो जेणेकरून आपले केस कलरही होतील आणि चमकदार सुद्धा होतील. आणि त्यासाठी आपल्याला मेहंदीशिवाय पर्याय नाही. आता मेहंदी म्हटलं की तुमच्यासमोर लाल कलर येणार, पण आपल्याला माहीत आहे का, मेहंदीमध्ये असे काही घटक घातल्याने आपल्या केसांना रेड नाही तर डार्क ब्राऊन कलर येतो आणि आपण केस कलर केले ही कोणाला ओळखता पण येणार नाही. केसांची चमक ही कायम राहील, केस सुंदरही दिसतील. त्यासाठी आपण अतिशय सुंदर अशी रेमेडी आज इथं पाहणार आहोत. अतिशय सोपी अशी रेमेडी आहे. आपण घरच्या घरी ही रेमेडी तयार करून केसांवरती अप्लाय करू शकतो. त्यामुळे आपल्या केसांचं नुकसानही होणार नाही आणि आपले केस अतिशय सुंदर दिसणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे एक छोटंसं पातेलं आणि आता या पातेल्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. आता हे जे मेहंदीचं प्रमाण आहे हे प्रमाण मी थोडंसंच करून दाखवणार आहे, कारण माझ्या केसांना अगदी थोडीशी मेहंदी लागणार आहे. तर इथं मी थोडीशी मेहंदी भिजत घालणार आहे, त्याचं प्रमाण मी इथं सांगितलेलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात मेहंदी भिजत घालायची असेल तर इथं प्रमाण थोडंसं तुम्ही वाढवून घेऊ शकता. आता पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी मी घातलेलं आहे, त्यामध्ये 2 आपल्याला तेजपत्ता असे तोडून घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथं जास्वंदीची पानंसुद्धा लागणार आहेत. 4 ते 5 पानं आपल्याला जास्वंदीची स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर हे पान अशा पद्धतीने तोडून यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता तिसरा घटक आपल्याला इथं लागणार आहे लवंग. तर इथं मी 2 लवंग घेतलेली आहेत आणि त्याला फूल आहेत असे लवंग आपल्याला इथं घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे कलर आपल्या मेहंदीला छान चढतो. त्यामध्ये एक छोटा चमचा मी चहापत्ती पावडरसुद्धा घातलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला कॉफी घालायची आहे. तर एक पाऊच मी इथं कॉफीचा घेतलेला आहे, एक चमचासुद्धा कॉफी तुम्ही यामध्ये घालू शकता. कॉफी घातल्यानंतर आपल्याला इथं आणखी 2 घटक घालायचे आहेत, ते आहे कढीपत्ता. फ्रेश कढीपत्ता असेल तरीही चालतो, सुकलेला असला तरीही चालतो किंवा मग कढीपत्त्याची पावडरसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर 4 ते 5 लिंबाचे पानंसुद्धा घातलेली आहेत, तर थोडीशी सुकलेली लिंबाची पानं मी यामध्ये घातलेली आहेत. तर फ्रेश तुमच्याकडे असतील तर ते सुद्धा तुम्ही इथं घालू शकता. आता गॅस चालू करायचा आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे पाणी उकळत ठेवायचं आहे. पाणी छान उकळून घ्यायचं आहे, अर्ध पाणी होईपर्यंत आपल्याला हे छान उकळायचं आहे. म्हणजे यामध्ये आपण जे घटक घातलेले आहेत सर्व अर्क या पाण्यामध्ये उतरतो आणि हे जे पाणी आहे हे पाणी आपल्या केसांसाठी हेल्दी आहे. तेजपत्ता गरम असतो आणि त्यामुळे केसांना कलर छान चढतो, त्यासाठी आपल्याला इथं तेजपत्ता घ्यायचा आहे. आपण तासन तास मेहंदी लावून ठेवतो तरी पण आपल्या केसांना छान कलर चढत नाही, पण तेजपत्ता घातल्यानंतर आपले केस लवकर कलर होतात, त्यासाठी आपल्याला इथं तेजपत्त्याचा वापर करायचा आहे. तर चहापत्तीसुद्धा कलर सोडते आणि चहापत्तीमुळे खूप सुंदर असा रिझल्ट येतो. त्यासाठी मेहंदी भिजवताना आपल्याला शक्यतो त्यामध्ये चहापत्ती पावडर घालायची आहे. लवंग ही गरम असते पण चहापत्तीबरोबर मिक्स केल्यास मेहंदीला कलर छान येतो आणि आपले केस लवकर काळे व्हायला मदत होते.
5 ते 7 मिनिट आपण हे पाणी छान उकळून घेतलेलं आहे. पाणी थोडंसं कमी झालेलं आहे आणि आता हे पाणी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला आता निशा मेहंदी घ्यायची आहे. तर निशा ब्लॅक मेहंदीचं मी पॉकेट घेतलेलं आहे. यावरती स्पष्ट लिहिलेलं आहे की यामध्ये कोरफड आहे, जास्वंद आहे, लिंबू, कडुलिंबू आहे, परत त्याचबरोबर यामध्ये शिकेकाईसुद्धा घातलेली आहे. हे नॅचरल घटक घालूनच ही मेहंदी तयार केलेली आहे असं कंपनीवाल्यांचं म्हणणं आहे. तरीसुद्धा आपण रिस्क घ्यायची नाही. आपण घरच्या घरीसुद्धा अशा पद्धतीने नॅचरल घटक या मेहंदीमध्ये घातल्यानंतर आपल्या केसांना कोणताही अपाय होणार नाही, केसांना हानी पोहोचणार नाही आणि आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहेत. त्याचबरोबर आपण इथं रेड कलरची निशा मेहंदीचं एक पॉकेट घेतलेलं आहे. तर निशा मेहंदीचं हे रेड कलरचं जे पॉकेट आहे हे सुद्धा 10 रुपयाला मिळतं. रेड कलरच्या निशा मेहंदीमध्ये सुद्धा तितकेच नॅचरल घटक आहेत असं स्पष्ट त्यावरती लिहिलेलं आहे. तरीसुद्धा आपण यामध्ये आणखीन काही नॅचरल घटक घालणार आहोत. तर जितकी आपल्याला रेड कलरची निशा मेहंदी घ्यायची आहे तितकीच ब्लॅक मेहंदीसुद्धा यामध्ये घालायची आहे. दोन्ही समप्रमाणात आपल्याला मेहंदी मिक्स करायची आहे. आता इथं मी रेड कलरचीही मेहंदी घेतलेली आहे आणि ब्लॅक कलरचीही मेहंदी घेतलेली आहे. दोन्हीही कलर व्यवस्थित मिक्स करून याच्या गुठळ्या अगदी व्यवस्थित मोडून घ्यायच्या आणि आपण जे तयार केलेलं पाणी आहे हे थोडं थोडं पाणी घालून छान याचं स्मूथ बॅटर तयार करायचं आहे. आणि तुम्ही हे ब्रशच्या सहाय्यानं लावू शकता किंवा मग हातामध्ये ग्लोव्ज घालून हाताच्या सहाय्यानं सुद्धा तुम्ही हे लावू शकता. हा पॅक केसांना लावताना केसांना अजिबात तेल ठेवायचं नाही. शॅम्पू करून केस आपले स्वच्छ तेल काढून घ्यायचं आणि स्वच्छ कोरडे करून घ्यायची. त्यानंतरच हा पॅक केसांवरती लावायचा. लावल्यानंतर 1 ते 1.5 तास आपल्याला ठेवायचा आहे, त्यापेक्षा जास्त केसांवरती ठेवायचं नाही. आणि लगेच आपल्याला हे केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. लगेच आपल्याला इथं शॅम्पू करायचा नाही, तर दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू करू शकता. तर हा पॅक 100% नॅचरल आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त केसांवरती लावू शकता. आपल्या केसांचं कोणतंही नुकसान न होता आपले केस काळे आणि चमकदार होणार आहेत. तेव्हा नक्की ट्राय करा, खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला सुद्धा पाहायला मिळणार आहे. निशा मेहंदीमध्ये भरपूर केमिकल्स असल्यामुळं आपले केस ड्राय होतात, गळतात, तुटतात आणि जास्त प्रमाणात पांढरे होतात. त्यामुळं निशा मेहंदी लावायची की नाही हा प्रश्न पडतो. पण आपल्याकडे वेळ नसल्यामुळं आपण निशा मेहंदी लावायचं सोडत नाही. निशा मेहंदीमध्ये जास्त केमिकल्स असल्यामुळं आपल्या डोळ्यांना अपाय होतो. चेहऱ्यावरती छोटे छोटे पुरळ येतात, त्याचबरोबर मानेवरती सुद्धा छोट्या छोट्या गाठी येतात. केस आपले एकदम रुक्ष होतात, जास्त प्रमाणात पांढरे होतात आणि केसांची चमक चमक जाऊन आपले केस गळायला तुटायला लागतात. त्यासाठी आपल्याला निशा मेहंदी लावायची असेल तर या पद्धतीनं यामध्ये काही नॅचरल असे घटक घालून आपण जर निशा मेहंदी केसांवरती लावली तर आपल्या केसांचं कोणतंही नुकसान न होता आपले केस छान सुंदर आणि चमकदार दिसणार आहेत. तेव्हा या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा.
आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या गावातून पाहताय किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय.